ही नावं पुसली पाहिजेत की नाही सांगा? मोगलांचं, निजामांचं, औरंगजेबाचं, अफजल्याचं, शाहिस्ते खानाचं, अशी जिथं जिथं नाव आहे ती पुसली पाहिजेत की नाही पुसली पाहिजेत? हात वर करून सांगा, पुसली पाहिजेत का? आणि म्हणून मी आज मागणी करतोय, बीड जिल्ह्यामध्ये धारूरला जहांगीर मोहा नावाचं गाव आहे. अरे कुठला जहांगीर इथं चालेल का? चालेल का? नाव बदललं पाहिजे की नाही बदललं पाहिजे? हे बघा, बीड तालुक्यामध्ये, शहर बीड तालुक्यामध्ये शहाजहानपूर लोणी नावाचं गाव आहे की नाही? दगडी शहाजहानपूर, लिंबा शहाजहानपूर, उमरद औरंगपूर, उमरद जहांगीर, बीड जवळची नाव माहित आहेत की नाही? अरे मग काय मुके आहे का काय तुम्ही? हा, माजलगाव तालुक्यामध्ये शहाजहानपूर, आष्टीमध्ये औरंगपूर, केजमध्ये औरंगपूर, गेवराईमध्ये औरंगपूर जवळ का औरंगपूर कुकडा, शहाजहानपूर दोन आहेत गेवराई तालुक्यामध्ये. परळीमध्ये एक औरंगपूर आहे, शिरूर कासारमध्ये एक औरंगपूर आहे. नाव बदलली पाहिजेत की नाही बदलली पाहिजेत? आज सगळे हात वर करून सांगा, बीड जिल्ह्यामध्ये जेवढी मोगलांच्या वारसांच्या नावानं गाव आहेत त्या सगळ्या गावांची नावं बदलली पाहिजेत का? हात वर करून सांगा, बदलली पाहिजेत का? मीडियावाले मित्र माझे जरा शूटिंग करून या सगळ्या जिल्ह्याला सांगा, सगळी नावं बदलली पाहिजेत का? तर या गावातल्या लोकांना माझं आव्हान आहे, तुमचं नेमकं मूळ नाव काय होतं ते आमच्याकडे कळवा. राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना आम्ही पत्र देतो आणि एका दणक्यात सगळी नावं बदलून टाकू. तुम्हाला माहित आहे ना, मी रायगडवरती गेलो होतो आपल्या अधिवेशन काळाच्या अगोदर, आणि तेव्हा तिथं आमच्या रायगडचं ग्रामपंचायत म्हणजे जो रायगड किल्ला आहे तो छत्र निजामपूर ग्रामपंचायतच्या अंतर्गत होता. छत्र निजामपूर, अरे कुठं आला निजाम तिकडं? महाराजांच्या रायगड किल्ल्याकडं. ही षडयंत्र कशी आहेत बघा, जुन्यापासून चालू आहेत. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्याला गाडलं, त्याच्यावरती भगवा झेंडा फडकवला आणि त्या किल्ल्याच्या ग्रामपंचायतचं नाव छत्र निजामपूर. मी गेलतो तिथं 28 तारखेला, 29 तारखेला मी तिथं होतो. 30 तारखेला राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊंना भेटलो आणि 18 तारखेला नाव बदलून टाकलं.
किती दिवसात? किती दिवसात? 18 दिवसात नाव बदललंय. असं कुठं झालंय का तुम्ही सांगा. म्हणून हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला मानणारं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. नाहीतर 20-20 30-30 वर्ष मागणी करा, 30-30 वर्ष मागणी करा, नाव बदलतो, नाव बदलतो, नाव बदलतो, असं नाही. अहमदनगरचं नाव बदला, एकच मागणी केली आणि एका वर्षाच्या आतमध्ये कारवाई झाली. रेल्वे स्टेशनचं नाव बदललं, पोस्टाचं नाव बदललं, महानगरपालिकेचं नाव बदललं, शहराचं नाव बदललं, जिल्ह्याचं नाव बदललं.